काय काय खोट आहे काय सासऱ्याला जरी एवढा जीव लावतो म्हणजे आई बापाला काना नाही लावतो काय कुठे आणि आम आमचे लेखत बघा काय होत आहे बाप्पा तुम्हाला पण लाज वाटत नाही वे लगेच पूर्वी म्हणली गोळी आणा की लगेच पाळत गेला या आई बापाने जन्म दिलाय की तरी बिले अक्कल नाही का काय तुम्हाला हा आमच्या पेक्षा ते जवळचे का मी जवळचे तुम्हाला तिच्या काही तोंडाकडे बघताय जरी आमची पोरगी असली तरी आम्हाला काय आडवी नाही बांधायची तिला स्वतःच्या आई बापासाठी एवढं करू शकत नाही तर मग काय जगून तरी फायदा आहे धरती उला बोजा करा कमी तुम्हीच मारा दोघ जण अहो <laughs> चुकलंच माझ मी असं वागलेलंच नव्हतं पाहिजे त्यांच्या सोबत हवं तर तुम्ही माझा सगळा पगार त्यांना खर्च करा त्यांना काय लागतंय काय नाही ते सगळं आणा खरं चुकलं माझा जा, बोला। बोला। जा? बोलू, ला ला। बोलू ला। ला। ला ना ते आईला कुठे ते आई येण्याचं दोघांना पण हवं तर माझा अर्धा पगार घ्या पण त्यांची सगळी पूर्तता करा आणि जा बोलवते ते दोघे तू जा बोल व्हायला जा बोल तू जा बोलून घेऊन ये दोघांना पण आपल्या घरात आपण असे करते माग तर किती करत असते तुम्हाला तुमची पुरगी दाबता येत नाही वे तुला नाही मी तर लावलंयच की आता पण बापांनी बी काहीतरी सांगाव ना चला ना आले की आले आले काय होतय काय माहिती कि बाईला काय आठ दिवसापासून नाही बस बसा बरं वाटत नाही बसाव बरं वाटत नाही काय बाई तुमच्या पोरीला वळण लावलं एवढं आठ दिवसापासून दुखत आहे पैसे मागत आहे मी मागत आहे तरी दोघं पैसे देण्यात आम्हाला सांगितलं आतापर्यंत आम्हाला काय सांग घरचं वाजून वाजून दाखवायचं आम्हाला सांगायचं आई बापाला तुमची पोरगी अशी अशी वागते आम्ही बघितलं असतं सोल्युशन काहीतरी काढलं ना बघितलं तुम्हाला काही लोकाला तमाशा करावं नाही डोळ्याने बघितलं म्हणूनच आमच्या घ्या झाले का जाव लोक केलं आम्हाला असं शिळापाक खायला द्यायचं पुढे अशी पुढे काय खरंच का तू शिळापाग खायला घालते हे बोलते ती खरंय का माझ्याकडनं चुकलं चुकलं नाही ती सांगते ती खरंय का खरंय का काय म्हणते ते तू मग आमच्या समोर एवढ्या मोठ्या माणसाचा सासऱ्याचा पान उतारा केला ह्या जागेवर तुझा बाप होता तर जीव चालल्या नुसती पळत होती नवऱ्याला काय पडावती गोळ्या आणायला ही सासू सांगते ती खरंय का अगं लाज वाटू दे जरा चार माणसाच्या तोंड काढायला जागा ठेवा थोडी थोडीफार तरी चुकलं माझं काय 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 म्हणत होतो कधी शेया भाकरी खायला तुम्हाला आम्हाला शेया भाकरी दिवसभर आम्ही दोघांवर कुठे वावरात काम करतो काय सांगाव तुम्हाला जे आहे ते बरं आहे झाकली ते आपली लोक लोण्यासाठी करतात ती तुम्हाला पण सांगायचं दापायचं करत नाही का बायकोला बैल झालं तसं बाई बायकोचा तुमच्या लेखीचा पोरगत आमचं म्हणून राहिलं नाही काय ऐकत नाही आठ दिवस झाले बा पैसे मागत पैसा द्याय आ, का पैसे दिले नाही लगेच सगळं तर आकलेलं नाही हिला अकल नको आहे उद्या चार लोक काय म्हणते असं आईने वळण लावलं का माझं नाव जाईल तिथं काय चुकलं आमच्या देखता अशी करते माग तर किती करत असते तुम्हाला नाही कळत का तुम्हाला थोडे थोडेफार पैसे नव्हते का तुमच्या पॉकेट मध्ये होय सोजन बापाल द्यायला पप्पा मी मान्य करते माझं चुकले पण इथून पुढे मी असं कधी म्हणतात का अजून वर्षी ते आमच्या नावावर यांच्याच नावावर करून दिली बाय आपल्याच लेख असून येत करते खाते आणते कमी येत आपल्याला तरी काय करायचं नावावर ठेवून आज आम्हीच हे झालो परके झालो आमच्याच धानाला हे बघा तुमचं बी चुकत आहे तुम्ही ज्या वेळेस पुरगी अशी वागत होती ना तेव्हाच तुम्ही आम्हाला सांगायचं होतं की तुमची पुरगी अशी अशी नाटक करते सांगायला संभावी माझी चूक मान्य केली मी काय चूक मान्य केली तुझी काय नाही करणार बर ठीक आहे जाऊ देऊ दे म्हणजे दे उद्या चार माणसांच्या बापासून पुरेला अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे अशी इकडं तुम्ही सरकार साईटला बिघाडी काय चुकीला मारती बिघाडली काय इकडे तुम्हाला वयान लावायचं काय नाही ता जर चार माणस गोळा झाली असते तर काय राहिलं असतं बापाच नाही शिकलेले आण सोडून बघ बघ दुसरीकडे कशी जात नाही ते बरे अनावात बसते नाही कोण आता शिकलेला नाही कळत या गोष्टी काही तुम्हाला कळत नाही सांगायचं त्याला काय झालं नाही माफी मागतो त्या सासूची रुची माफी मागायची दोघांनी ना चुक झाली काहीच दोष न पोरगा दररोज येतात बाबा माझ्याकडनं चुकले जा चुकी मान्य केली विषय सोडून द्या पण असल्या गोष्टी तुम्ही आम्हाला आधीच ते चुकी समाधान राहिले तरी आम्हाला काय आम्हाला काहीच नको फक्त आम्हाला तुम्हाला काय सांगते तुम्हाला पण काय सांगते उद्यापासून कुठं कामाला लावायचे नाही घरी आयचं बापाच केलं पाहिजे तुम्ही आणून करून घालायचं त्यांना आणि तिने त्यांना घालायचं करून नाही करून घातल्यावर मग बघती नाही नाही म्हणजे दादा तिची नोकरी नाही सोडायला तिची नोकरी करू दे तिला शिक्षण